आदित्य ठाकरे, अमित ठाकरे, राज ठाकरेंमध्ये शिवतीर्थावर पंचवीस मिनिटं चर्चा. बैठकीमध्ये छुप्या प्रचारावर रणनीती, दुबार मतदारांना रोखण्याच्या रणनीतीवरही चर्चा. पंधरा तारखेला मतदाना दिवशी मतदान केंद्राबाहेर असणार भगवा काठ. मतचोरी होऊ नये म्हणून ठाकरे बंधूंचा नवा प्रयोग. मतचोरी, दुबार मतदान, बोगस मतदान रोखण्यासाठी दोन हजार पदाधिकारी नेमणार. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा निर्णय वरिष्ठ पातळीवर घेतला जाईल. दोन्ही राष्ट्रवादी एक झाल्यास राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये राहायची की नाही हे ठरवावं लागेल, खासदार सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. मतदानासाठी मुंबईतील वाहतुकीमध्ये मोठे बदल. सतरा जानेवारीपर्यंत काही मार्ग पूर्णतः बंद राहणार. प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन. नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर होणार कारवाई. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील वाईन शॉप सोळा जानेवारीपर्यंत बंद. दारूची सर्व दुकानं, बार आणि परमिट रूम बंद राहणार. राज्यातील बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितींच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं. पाच फेब्रुवारीला मतदान तर सात फेब्रुवारीला निकाल. वाशिमच्या उगरी शेत शिवारामध्ये शेतकऱ्याला मारहाण. तालुका कृषी अधिकाऱ्यांना मारहाण केल्याचा शेतकऱ्याचा आरोप. फळबागेची मजुरी रखडल्याची तक्रार, या रागातून मारहाण. भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्यानं मृत्यू आणि जखमी झाल्यास राज्यांना द्यावी लागणार भरपाई, सुप्रीम कोर्टाचा आदेश. ज्यांना कुत्र्यांना खाऊ घालायचं असेल त्यांनी कुत्र्यांना घरी घेऊन जावं, न्यायालयाने सुनावलं. एक फेब्रुवारीची संसदेची सुट्टी रद्द. देशाचा अर्थसंकल्प रविवारीच होणार सादर. सर्व खासदारांना एक फेब्रुवारीला संसदेत उपस्थित राहण्याचं करण्यात आलं आवाहन. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ संशयास्पद ड्रोन दिसले. सैन्यानं गोळीबार करताच ड्रोन पाकिस्तान सीमेकडे परतले. तीन दिवसातली ही दुसरी घटना.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.